अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चौदा मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. अहमदनगर व शिर्डी लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. हवामान विभागाचा अलर्ट, जिल्ह्यात आजपासून पुढील चार दिवस पाऊस. मतदान केंद्रावर महायुतीच्या उमेदवाराच्या स्लिप, महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून संताप व्यक्त. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रकार. सीबीएसई बारावी परीक्षेचा निकाल जाहीर, यंदा सत्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. महायुतीचे उमेदवार डॉक्टर Sujay vikhe patil व महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी आपापल्या गावी बजावला मतदानाचा हक्क. जर संविधान बदलले तर देशात आग लागेल, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं प्रतिपादन. उमेदवारांच्या दैनंदिन खर्चाची तिसरी तपासणी पूर्ण, एकोणतीस जून रोजी होणार पुढील तपासणी. तृतीयपंथीयांनी बजावला मतदानाचा हक्क, मतदानासाठी एकत्र आलेल्या तृतीयपंथीयांनी वेधलं लक्ष. श्रीरामपूर तालुक्यात उत्स्फूर्तपणे मतदान, मतदारांनी सकाळपासूनच मतदानासाठी लावल्या रांगा. रस्त्यावर दूध ओतून निषेध, कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथील शेतकऱ्याचं आंदोलन. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.